साडीसोबत हे ब्लाऊज पीस येतात, त्याच्यामुळे क्लायंटचं काम मात्र हलकं होतंय. म्हणजे ना आरीवर्क करण्याचा झंझट ना पैसा एक्स्ट्रा देण्याचा झंझट. झंझट मात्र कुठे होते ते तुम्हाला सांगते, कारण इतकी सुंदर डिझाईन दिसायला दिसते आणि आहे सुद्धा. कलर कॉन्ट्रास्ट पण छान आहे. साडीवरचा हा ब्लाऊज आहे, साडीसोबत आलेला आरीवर्कचा, पैठणी साडीवरचा. तर आता डिझाईन तुम्हाला दाखवली आहे, वरून दिसायला किती सुंदर दिसते बघा. आता ह्याचा प्रॉब्लेम काय होता आम्हा टेलरांना ते तुम्हाला सांगते. तुम्ही सुद्धा टेलर असाल तर हा प्रॉब्लेम नक्कीच तुमच्यासोबत होतच असेल. कारण इकडे बघा, गळ्याच्या आतमध्ये जे पॅचेस दिलेले आहेत लटकनसाठी ते किती कमी जास्त आहेत की एक मोठा, एक लहान, एक मीडियम, एक खूपच लहान. आता या सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करता करता आपल्याला मात्र नाकीनऊ येतं बरं का. आणि क्लायंटला वाटतं इतक्या महागाची साडीसोबत इतका महागडा ब्लाऊज पीस आम्ही दिलेला आहे, ते परफेक्ट झालं पाहिजे बरं का. आता काय सांगावं त्यांना, आपला मनस्ताप किती होतोय. आता हा जो गळा रुंद आहे, हा गळा रुंद खूप आहे आणि हे माप बघा कितीचं आहे, 32 ते 32.5 33 इंच हे माप आहे. त्याच्यामुळे शोल्डरसुद्धा ह्याची खूप लहान होणार आहे. आणि हा मधला गॅप जो आहे गळ्याचा तो किती आहे बघा, 6 इंचाचा गॅप आहे. आता 3 इंचाची शोल्डर जर मी कटिंग केली तर हे ब्लाऊज जे आहे ते पूर्ण उतरेल ना शोल्डरवरून, कारण क्लायंटचं माप छोटं आहे आणि साईज लहान असल्यामुळे हे फ्री साईजचं मेजरमेंट केलेलं ब्लाऊज कटिंगला खूप त्रास होतो. आता या त्रासातून जायचं म्हणजे बघा पुढे गेल्यानंतर किती किती कोडे काढायला लागतात. गळा कटिंग करताना गळा रुंदी ॲडजस्ट करून इकडे मार्किंग केलेलं आहे. शिवाय ह्याची जी उंची आहे ती सुद्धा कमी आहे, त्यामुळे खालची डिझाईनची पार्ट आहे तो अख्खा लाईन गेलेला आहे. आता तो लाईन बरोबर कुठे आलाय बघताय, जिथे स्टोन आहे, जिथे मणी आहे तिथे चाललेला आहे. त्यामुळे कटिंगला सुद्धा प्रॉब्लेम. असे मोठे मोठे खडे असतात किंवा कुंदन असतात, ते कैची खाली आले की झालं कैचीचं काम तमाम. त्यानंतर स्लीव्ज कटिंग करायला घेतली. आता स्लीव्ज सांगितले मॅडमनी छोटी आणि ही 1 इंचानी स्लीव्ज वाढत आहे. आता मग हे ॲडजस्ट करता करता इकडे बघा डिझाईन तुम्हाला दाखवते. एका स्लीवची डिझाईन आहे ती कटिंग केल्यानंतर गॅप राहतोय, पण दुसऱ्या स्लीवची वरची डिझाईन जी आहे ती अगदी घासून कट झालेली आहे. खालची बॉर्डर जाऊ नये म्हणून ते एक्स्ट्राचा पार्ट सोडलेला आहे. त्यानंतर हा आहे गळ्याचा पार्ट. गळ्याचा पार्टसुद्धा इतका विचित्र आहे की खूप ॲडजस्ट केलं तरीसुद्धा तो सेट होता होता होईना. आणि त्याहून राहिलं डोकेदुखीचा हा पार्ट म्हणजे काय की आता हे कट केल्यानंतर फोल्ड करून ह्याला शिवायचं कसं दुमडून आणि मग त्याची लटकन तयार कशी करायची. इथपर्यंत तरी कट झालेला आहे, चला म्हणजे निम्म काम तरी झालेलं आहे. आता निम्म राहिलेलं काम आहे ते शिलाई करता करता आपल्याला पुन्हा सहन करावं लागणार आहे. आता हे करल्यानंतर किंवा तयार झाल्यानंतर तुम्हाला दाखवते पुन्हा.